दिंडोरी येथे काल शनिवार दिनांक एकतीस मे रोजी रात्री आठ वाजता जाधव वस्तीवर रुद्र अमोल जाधव वय वर्ष चार वर्ष हा चिमुकला बिबट्याने केलेल्या हल्ल्यात मयत झालाय. आजोबा दत्तात्रय जाधव यांच्यासोबत घरात जात असताना लपून बसलेल्या बिबट्याने रुद्रवर झडप घातली आणि त्याला दत्तात्रय जाधव यांच्या हातातून हिसकावून नेले. दोन तास शोध घेतल्यानंतर रुद्रचा तपास लागला. जखमी अवस्थेत रुद्रला दिंडोरी ग्रामीण रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी रुद्रला मृत घोषित केले. मागील महिन्यातच बिबट्याच्या हल्ल्यात तरुण मुलीचा मृत्यू झाला होता आणि आणखीन परत चालता बोलता बिबट्याने लहान बालकाला भक्ष्य केले. दरम्यान या घटनेनं दिंडोरीतील सर्व शेतकऱ्यांनी नागरिकांनी काल रात्री रास्ता रोको केला होता. संतप्त नागरिकांनी वनविभाग आणि महावितरण विभागाच्या कामकाजावर तीव्र नाराजी व्यक्त केली.
प्रत्येक वेळा पिंजरे लावले जातात, प्रत्येक वेळा यांच्या म्हटल्याप्रमाणे चिप लावली जाते, परंतु तिथं कोणत्याही प्रकारे त्या ठिकाणी त्याचा बंदोबस्त होत नाही. तर योग्य तो बंदोबस्त त्या ठिकाणी शासनाने केला पाहिजे. नाहीतर माझ्या मते तर असं सांगितलं पाहिजे की आमच्या हा दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघ हा आदिवासी बहुल मतदारसंघ आहे आणि आतापर्यंत बघितलं असेल आपण की आदिवासी भागामध्ये ह्या घटना घडत नाही, कारण की त्या ठिकाणचे आदिवासी ह्या बिबट्यांना वाघांना न घाबरता यांचं जे असेल तो काही शेवटचा बंदोबस्त करून टाकतात. तर ती तरी परवानगी आम्हाला सरकारने द्यावी की जेणेकरून त्या ठिकाणी आम्ही ह्या वाघांचा किंवा बिबट्यांचा बंदोबस्त करून टाकू, अशा घटना त्या ठिकाणी पुढे होणार नाही. कारण कुठंतरी एका बाजूला जर बिबट्या मारला, वाघ मारला तर फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आमच्यावर गुन्हे दाखल होतात आणि आमचं जर क जवळचं जीवाचं भावाचं रक्ताचं अशा प्रकारचं जर कुठेतरी त्या ठिकाणी आम्हाला त्याच्यापुढे ह्या होतं तर हे प्रकार होऊ नये यासाठी खऱ्या अर्थाने शासनाने आणि त्या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजे. आणि जेणेकरून जर शासनाकडनं होत नाही तर मग आम्हाला आमच्या हातात कायदा घेण्यासाठी त्या ठिकाणी शासनाने परवानगी द्यावी.
रात्री उशिरापर्यंत हा रस्ता रोको सुरू होता. यात माजी आमदार धनराज महाले आणि समीर हरिश्चंद्र चव्हाण, दिंडोरीतील अनेक नगरसेवक या रास्ता रोको सहभागी झाले होते आणि यामुळे नाशिक सापुतारा मार्गावर वाहतूक ठप्प झाली होती. एनसीएन न्यूजसाठी तुषार झेंडफाळी, दिंडोरी.